नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे दोडक्यापासून झणझणीत आणि चमचमीत रेसिपी. त्यासाठी मी घेतला आहे अर्धा किलो दोडका. ह्याला म्हणतात दोडका, कोणी शिराळाही म्हणतं, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा सांगा. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे 2 वेळा आणि आता त्याची साल काढून घ्यायची आहे. साल म्हणजे वरती ज्या शिरा आल्या त्या काढायच्या आहेत, कारण त्या काढल्यानंतर दोडका पटकन शिजला जातो आणि चवही छान येते. आता हळवार हाताने काढायचं आहे, जास्त खरडून काढायचं नाही. फक्त वरच्या थोड्या शिरा निघाल्या का आपलं पदार्थ रेडी होतो. आणि शिरा काढल्यानंतर परत आपल्याला थोडंसं पाण्याने विसळून घ्यायचं आहे, म्हणजे काही लागलेलं असलं हाताला वगैरे किंवा दोडक्याला ते निघून जातं. छान पटकन निघते साल, काहीही वेळ न लागत असे शिरा निघायला. मी करून घेते आणि मग पुढची कृती पाहू. हे पहा, झालेले आपल्या शिरा काढून आता आपल्याला कापून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, शिराळं म्हटलं का खूप सारी लोकं कंटाळा करतात खायचा, पण ह्या पद्धतीत तुम्ही बनवा म्हणजे तुम्हाला आठवड्यातनं दोनदा तरी बनवायला सांगतील, इतकी छान रेसिपी होते. आता आपल्याला काप करून घ्यायचे आहे आणि मधीसुद्धा काप द्यायचे आहे. त्याकरता मी घेतलेला आहे पहा जिरं, बडीशेप आणि आपले धणे. हे सगळं आपल्याला घोळून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून, आणि त्याची पावडर करायची आहे. जास्त बारीक नाही करायची, थोडी मोठी मोठीच ठेवायची आहे, कारण असा आपण मसाला भाजून घेतो म्हणजे धणे, जिरं आणि बडीशेप, त्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो. तुम्ही धणे पावडर घालू शकता, तुमच्याकडे नसले अख्खे धणे तर ती पावडरसुद्धा चालेल, पण असलं तर तुम्ही असे धणे आणि बडीशेप भाजून घ्या, जिरं, आणि त्याची पावडर करा. झालेलं आहे भाजून. आता आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालायचे आहे भाजायला. अगदी मूठभरच घ्यायचे आहेत, जास्त घ्यायचे नाही. आणि थोडीच गव्हाळ गव्हाळच भाजायचे आहे आणि मोठे मोठे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपली पावडरही झालेली आहे धणे, जिरं आणि बडीशेपची, आणि शेंगदाणेही झालेले आहे कूट करून. आता त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, हळद, बेडगी मसाला, हे आहे घरगुती आपला मसाला आणि हा आहे आपला मालवणी मसाला. हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे आहेत व्यवस्थित.
आणि त्याच्यात आपल्याला काय अधिक पदार्थ घालायचे पहा. आता मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यात चवीनुसार मीठही घालून घेऊ. मीठ घातल्यानंतर तुमच्या अंदाजाने घाला मैत्रिणींनो. आणि आता थोडंसं चमच्याभर तेल घालायचं आहे. मैत्रिणींनो, चमच्याभर तेल कशासाठी घालायचं आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. ही ट्रिक आहे, कारण आपण हे सगळे मसाले घोळवून ठेवणार आहोत. हे पहा, दोडक्याच्या फोडींना लावून ठेवणार आहोत. आपण मीठ घातलेलं आहे, त्याला मिठाला पाणी सुटू नये म्हणून आपल्याला तेलही घालून घ्यायचं आहे. तुम्ही पहा, 5-10 मिनटं हे ठेवा मिश्रण, अजिबात पाणी सुटणार नाही, असंच्या असंच राहील, फक्त थोडंसं सगळीकडे लपथपीत होऊन जाईल, म्हणजे आपल्या दोडक्याच्या फोडींना मसाला व्यवस्थित लागला जाईल. आणि नुसतं तुम्ही जर मीठ घातलं तर त्याचं पाणी सुटतं आणि मसाले वेगळे होतात. हे पहा, अजिबात मसाले वेगळे होणार नाही, छान मसाले लिपटून राहणार आपल्या दोडक्याला. आता काय करायचं आहे, आपण एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे आणि फोडणी करायची आपल्याला. फोडणी करण्याच्या आधी हे पहा, जिरं मोहरी घातलेली आहे तेलामध्ये, गरम झालेलं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं मैत्रिणींनो. मीठ कशासाठी घालायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. हळदही घाला. आपल्याला घालायची आहे भिजवलेली चणा डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ. एक एक चमचा तूर डाळ आणि चणा डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे मूग डाळ. हे भिजत घालून ठेवले 2 तास. आता आपण हे घालून घ्यायचं आहे तेलाच्या फोडणीत. हे पहा, आपण ओली डाळ घातली तरीसुद्धा आजूबाजूला उडलेलं नाही फोडणी. ह्याचा अर्थ आपण मीठ घातल्यानंतर पाणी अजिबात इकडे तिकडे उडत नाही आपल्या डाळीमधलं किंवा काय आपण पदार्थ घालतो फोडणीमधलं ते. म्हणून मैत्रिणी तुम्ही मीठ आधी घालत जा थोडंसं तेलामध्ये, तुमचा गॅस वगैरे काहीही खराब होणार नाही. नाहीतर मग आपण तेलात काहीतरी घातलं का आपल्या गॅसवरती सगळं उडून येतं. ही एक ट्रिक आहे, तुम्हाला नक्कीच यूज करून पहा, म्हणजे तुम्हाला आवडली तर कमेंट करा. आता आपली डाळ मी घालून घेतलेली आहे छान. आता उकळीसुद्धा आलेली आहे. आता उकळी म्हणजे थोडेसे बुडबुडे येतात, पाणी तर नाही घातलेलं आहे. त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे कांदा आणि टोमॅटो. मैत्रिणींनो, फोडणीमध्ये कांदा आणि टोमॅटो घालायचा नाही. आपल्याला फोडणीचा कांदा टोमॅटो वापरायचा नाही, नंतरच वरून डाळीमध्ये कच्चा घालायचा आहे.
हा पदार्थ असा बनवा का तुमचे घरातले चपाती म्हणा, भाकरी म्हणा, कशाही बरोबर खातानी बोटं चाटतच राहतील, इतका भारी पदार्थ होतो. आता आपल्याला त्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पाणी आपल्याला एक ग्लास पूर्ण भरून घालायचं आहे. मी थोडंसं आधी घातलेलं आहे, पण आता आपल्याला एक ग्लास पूर्ण घालून घ्यायचा आहे आणि डाळ छान शिजवायची आहे. तुमची डाळ व्यवस्थित शिजली का ह्या पदार्थाला अगदी मस्त चव येते. आता तुम्ही उकळी येऊन द्यायची आहे, त्यापूर्वी आपण झाकण ठेवून देऊ, म्हणजे खळखळून अशी उकळी येईल. आणि आपण दोडके ठेवलेलेच आहेत मॅरिनेशन करून, म्हणजे सगळे मसाले लावून. त्याचं काय करायचं आहे पुढे मी सांगणारच आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. आता आपल्या डाळीला हे पहा उकळी आलेली आहे आणि अजिबात पाणीसुद्धा सुटलेलं नाही, ताटामध्ये तुम्हाला दिसत असेल. फक्त आपल्या दोडक्याला मसाले लिपटलेले आहेत. हाय का नाही ट्रिक भन्नाट, अशीच करून पहा, म्हणजे तुमची भाजी अप्रतिम तर होईलच, पण भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, तोंडी लावायला कशाही सोबत खाल्ली तर बोटं चाटून पुसूनच खातील, इतकीच भन्नाट रेसिपी होणार आहे. आता ह्या स्टेजला आपण दोडक्या टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. हे पहा उकळी येईल आणि आपलं दोडकाही शिजेल आणि डाळीही शिजतील. एक ग्लास पाणी पुरेसं आहे. उकळी आलेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. थोडं आपण हलवायचं आहे, जरा उलटं पालटं करून घ्यायचे, म्हणजे दोडके वर खाली केल्यानंतर सगळीकडून शिजले जातील. हे पहा, परत आता आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि शिजवायचं आहे. मैत्रिणींनो, उकळी खळखळून आली का छान आपले पदार्थ शिजणारच आहे, पण मोठ्या गॅसवरती ठेवू नका, स्लो गॅसवर शिजवा. अगदी भारी अप्रतिम चटकदार रेसिपी होते. आता पाहू आपण डाळ शिजली का, तो पूर्वी आपण बघणार आहोत. हे पहा, डाळ शिजली नाही अजून आणि दोडका बी थोडासा कडकच आहे, म्हणून आपल्याला परत एकदा झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
आता परत हलवून आपण पाहू आपला दोडका किती शिजला आहे तो. आणि त्याच्यानंतर आपण गॅस बंद करू आणि वाढून घेऊ. ताटात ठेवली तर नक्कीच शिल्लक राहणार नाही. आणि एक चपातीऐवजी दोन चपाती खाल इतकी भारी रेसिपी झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. वरून कोथिंबीर घाला आणि गार्निशिंग करा आणि हलवून घ्या. कोथिंबीरचा स्वादसुद्धा तेवढाच भारी येतो. तुम्हाला आवडली तर तुमच्या मैत्रिणीशी शेअर करा. कलरही सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला, पाहू शकता. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.